आहे एक वाटी, त्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालत आहे. मीठ घातलं थोडं, थोडा त्यामध्ये ओवा ओवा घात चिमीट सोडा घातलेला आहे. त्या त्याला आपण मस्त असं मिक्स करून घेत आहे. हे बघा, हाताने घेतलं म्हणजे चांगलंच होते, चम्मचने नाही घेतलं. यामध्ये गरम तूप के गरम तूप केलेलं आहे. हे यायचं या मैद्यामध्ये गरम तूप पूर्ण मिक्स करून घ्यायचं. या तुपाला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. गरम गरम तूप घालायचं. मस्त हे मिक्स केलेलं आहे, तूप पूर्ण मिक्स झालेलं आहे. एवढं मिक्स केलं का हे मस्त असा लाडू बनते, असा मऊ स्मूथ मस्त झालेला आहे. याला यामध्ये तूप मिक्स केले. आता आपण माझ्याकडे थोडा गोड पाणी बाकी होतं साखरेचं, तेच घालत आहे. थोडं थोडं घालायचं. साखरेचं पाणी बनवून घेतलं मी. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे डो चांगला बनणार, नाहीतर जास्त झालं तर पातळ होण्याची भीती असते, म्हणून थोडं थोडंच घालायचं. साखरेचं पाणी बनवून घेतलं मी. असं थोडं थोडं मी साखरेचं पाणी पहिलेच बनवून घेतलं होतं. हे डो बनलेला आहे, मस्त स्मूथ झालेला आहे. आता याला कवर करून ठेवूया पाच मिनटं. गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घालत आहे. तेल तळून घ्या पुरतं घालायचं आहे. आता आता डो मस्त मुरला. एवढी लाटी घेतलेली आहे, याला आता लाटून घेऊ. लाटून घेत आहे. चपातीसारखं लाटायचं. आपल्याला जाड लागले तर थोडे जाड, नाहीतर पातळ. ही चपातीसारखी झालेली आहे. आता याला असं कापून घ्यायचं. मी हे शंकरपाळ्याचा चम्मच, असा चम्मच डिझाईन म्हणजे डिझाईन येते त्याला, असं सरळ जशी आपल्याला डिझाईन पाहिजे तशी करायची, असं काही नाही अशीच केली पाहिजे. आपल्याला जसं आवडली डिझाईन तशी काढू शकतो. हे बघा, असे शंकरपाळे करायचे. हे बघा, असे आले पाहिजे, डिझाईन बनते छान. आता याला मी तळून घेत आहे.
असे परतून परतून घ्यायचे, असे
हिरवी टाकली.
असे ब्राऊन येऊ द्यायचे. असं परतून परतून घ्यायचं. जास्त गरम पण तेल नको, जास्त थंड पण नको. फुल गॅस करायची आणि स्लो करायची, जास्त गरमही नको व्हायला. कलर आला पाहिजे. हे मस्त झालेले आहे, छान असा कलर आला पाहिजे. याच प्रमाणे आपण पूर्ण काढून घेऊया सर्व. लावतो, छान कलर आलेला आहे. नाश्ता सकाळी सकाळी बिस्किट खाल्ल्यापेक्षा मस्त शंकरपाळे झालेले आहे. नाश्ता रेडी आहे. चहा सोबत खायला मस्त आहे. माझं चॅनल पूर्णपणे सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.